नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का बाळांनो? आता काय उन्हाळा चालू झालाय आणि तुम्ही दुपारच्या पारी उन्हाचा थंडगार रसना बनवितात. रसना म्हणलं ना मग तर पोरांचं काय, त्यांना विचारायलाच नको, त्यांना तर खूप रसना आवडतो. आता हे रसना बाजारातून आपण किती महागाचा विकत आणतो, त्यापेक्षा स्वस्तात आपण उन्हाळाभर पुरण असा घरीच रसना बनवला तर मग काय मज्जा येईल. उन्हाळाभर रसना पुरण असाय बी होईल आणि पैशाची बचत होईल, मग काय स्वस्त मस्त. चला मग बाळांनो, तुम्हाला आहे ना मी रसना बनवायला शिकवते. मी एक वाटी साखर घेतली, ही मिक्सरच्या भांड्यात घालू. ही पाव वाटी आहे ना ग्लुकॉन डी पावडर घालू. हे एक चमचा आहे ना सायट्रिक ऍसिड घालू, याला लिंबू सत्व पण म्हणतात बर का. एक चमचा मीठ ना, हे ऑरेंज इमल्शन घेतलंय, एक चमचा आहे ना ऑरेंज इमल्शन घालू. या इमल्शनने ना आपल्या रसनाला कलर येतो आणि टेस्ट पण येते. हे इमल्शन नसल ना तर तुम्ही वेगळे वेगळे रंग घातले तरी चालेल. आता हे आहे ना मिक्सरला एकदम असं एक जीव बारीक करून घ्यायचं. बघा आपली दोन तीन मिनिटातच रसना पावडर तयार. ही रसना पावडर आहे ना स्वच्छ काचेच्या बरणीत अशी भरून ठेवायची. पहा ना आपला किती स्वस्त मस्त रसना तयार. आता तुम्ही आहे ना उन्हाळाभर रसना प्यायचा आनंद घ्या. चला आता आपण ना या पावडरीचा रसना बनवूया. आता या ग्लासामध्ये एक चमचा रसना पावडर घालू. वरून आहे ना ही थंड पाणी घालू. आता या ग्लासाने बर्फ घालू. याला आहे ना असं चांगलं मिक्स करून घेऊ, मग आपला रसना आहे ना तयार झाला प्यायला. या बाळांनो रसना प्यायला. तुम्हाला आहे ना मी रसना आता पिऊन दाखवते.
बाळांनो, लय भारी झालाय रसना, एकच नंबर झालाय, खूप झकास झालाय. मग बाळांनो, तुम्हाला माझी रेसिपी आवडली नाही? आवडली असती ना तर पटपट लाईक करा आणि शेअर करा. चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबा, नाही तर विसरता रसना प्यायच्या नादात. आणि रसना आहे ना बाळांनो, तुम्ही नक्की बनवून प्या. बाळांनो, आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज. आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. मला आहे ना आमचा भैया सगळे कमेंट वाचून दाखवतो आणि तुम्ही आहे ना कमेंट मध्ये मला बरोबर सांगा. चला आता भेटू दुसऱ्या रेसिपीला. Bye bye.